सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी बायका माझा घरात येऊन मोबाईल आहे हे बघा मला सगळं आहे माझ्या घरामध्ये येऊन मला मारलेलं आहे मला जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे माझा मोबाईल यामिन जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटी मध्ये आहेत हे बघा ही माझी कामवली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि ह्या सोसायटीचे सेक्रेटरी बोडगे काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा ह्या सगळ्या सक्ड़े बाजूला आहेत ह्या मागे आहेत माझा मोबाईल घेऊन दिला चोरट्या भिकारी या मिनी जाधवच्या बायका हा ए मोबाईल देऊन जा का ए, ए हलकट बायका नो माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन जा हे बघा हे सगळे ह्या सगळ्या बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्या मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे बघतायत हा सांग सगळ्या चोरट्या नो मारून जाता का एकटा पुढे

आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठं कुठं मला मार तुम्ही सोसायटी मध्ये मारता का सोसायटी मध्ये मारता का मला हा ह्या कोण कोण आहे आहेत सगळ्यांच्या सगळ्यांसाठी चार। व्हिडिओ रेकॉर्ड होते हा सोसायटी घरात घुसून घरात घुसून मारता हे माझ्या सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड शंड जाधव जाधव बाप बापाला घाबरत नाही मी घरात सोसायटी मध्ये मारता का होय काय अरे तुम्ही टोळके टोळके एकटीला मला मारता का अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी मार उभी आहे या या शिजड्यानो या मी कधी कोणाला हिंजरा शब्द वापरत नाही पण तुम्ही ना मर्द लोक आहे तुम्ही कशाच्या रंगरागिनी या समोर या ना या सोसायटी मध्ये घरातून मारता का होय ना एकटीला म्हणून एकटीला मिळून मारता का एकटीला मिळून मारता का या ना आता कुठे गेलात हे दरवाजा उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे हे हिच टाकलं आणि हिच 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 हा हिच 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 हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय गा हलकट बाई तू तुझ्या बाया पाठवते का मला मारायला होय एवढी हिंमत नाही का तुझ्या मध्ये मला समोर भिडायची भिड ना आणि आता सांगते या लाईनच्या मार्फत या मी जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मरद मर्द हिजड्या बायकांना पाठवलंच का मारायला हिंमत आल्या तर एकटाच ये ना हा एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली का मला मारायला हा मला घाण घाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्यासारखे मी मेंटल बॅलन्स हल्ली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस करले मला किती ओर काढले आता मी सगळ्या महाराष्ट्र समोर सांगते हा तुम्ही तर तुम्ही तुम्हाला तळा तळात तुम्हाला शिवाय श्राप लागेश्वर राहणार नाही एकट्या बोरीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला या ना आता या मोबाईल घेऊन गेला माझा डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता अरे ना मरदा चावला यशवंत जाधव एक देवेंद्र फडणवीस तिला मारता आणि आता एकोणीस मारा तुम तुम्ही एका बाप्पाच्या अवला दर या या तुमच्या आईचा या बायका सगळ्या मोबाईल मधला व्हिडिओ काढलेला डिलीट करताय सगळ्याला मारताय काय हिजड्यानो जय महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझं सगळं अंग थरतं ह्या बायकांनी मला सगळं बोचकले ओरगणले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेले नाही आहे कुठे दरवाजा वाजवला हो आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा बाई का माझ्या बाईनं ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला हो तिने ते आतमध्ये ढकललं आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूममधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझं चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव हो तर काय तुझ्याबद्दल तर बोलूच शकत नाही मी तू बाई असतो सगळे नवऱ्याच्या हातातलं पपेट आहेस तू एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवलेत माझ्या घरमालकाच्या माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळी सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन मारताय का कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला बोच करले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणि जर व्ही पाहिलं ना ते आपल्या जा इकडे जाणार आपल्या समोरचे ना माझ्या घराचे एक दोन एकोणीसशे दो, एक दो, एक दो, एक दो, तीनवाले वाले तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला माझ्या डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलंय त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या तिथे मनीषा वगैरे जे आहेत ना ते, ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये पण त्या बायकांचे चेहरे त्या पुरुषांचे सुद्धा चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला त्या जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते, के ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे हो त्यांनी माझ्या हो त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध माझ्या माझ्या घरामध्ये फेकण्याचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हटलं मी मुळात मी दरवाजाच काढला होता मी दरवाजाच काढला होता आणि मी बेडरूममध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढला काढल्या आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्प्लेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत नसाल तर तुम्ही दुनियाचा काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवाराचं तुम्ही माझ्या घरात फेकलात हा आणि मग मी बेडरूम मधून आले बेडरूममध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका मला केली मी मोबा घेतला मला मी नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा मोबाईल हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला यांनी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि काका हो आता तुमच्या मिसेसने सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेसने त्या बायकांना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेसला विचारा हे बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष देवेंद्र फडणवीसच्या माणसानो तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी फिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही करा काढून तुम्ही करून करून काय कराल फक्त माझा जीव काढल्याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही शंड़।